नमस्कार, माय Marathi twenty four by seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात my Marathi twenty four by seven news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू गंधारे.
नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये स्वागत आहे. आपण आहोत पुणे शहरामध्ये आणि या पुणे शहरामधलं जर पाहिलं तर वारजे माळवाडी हे श- श- गाव आणि या वारजे माळवाडीमध्ये असणारे हे देवीचं मंदिर. हे मंदिर आहे काळेश्वरी मातेचं मंदिर आणि या ठिकाणी काळेश्वरी क्षेत्र अन्नदान क्षेत्र फाउंडेशन काळूबाई मंदिर या नावाने खरं तर या ठिकाणी ओळखलं जातं. आणि या ठिकाणी असणारे जे आपण पुजारी म्हणतो, भक्त म्हणतो आणि ज्यांना आपण खरं तर अ, गुरु म्हणून ज्या नावाने ओळखलं जातं, असंच मुळशी तालुक्यातील मी आवल्या हा शब्द वापरण्यासाठी तो आहे म्हणजे महाराज मच्छिंद्र भाऊ वाळंज. आणि आजचा नवरात्रीचा असणारा हा तिसरा दिवस आणि नवरात्रीची जी तिसरी दुर्गा आहे त्या आहेत आमच्या मातोश्री सन्माननीय वाळंज. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं त्यांची ओळख आणि त्यांच्या लेखाचा जो काही अ, या ठिकाणी असणारा जो लावाजमा आहे त्याच्याबद्दलची माहिती. तुमचं नाव सांगा.
मंदाई तेलवाळण.
वाळंज. कुठलं गाव तुमचं?
आंबवणं मुळशी.
आंबवण्यामधले ते राहणार.
हा, मुळशी.
अं, आज नवरात्रीचा हा तिसरा दिवस आहे गट बसलेला आणि अं, नवरात्रीमध्ये आपण आपल्या चॅनल जो आहे हा या चॅनलच्या माध्यमातून नवदुर्गांची निवड करतो आपण की मुळशी तालुक्यामधल्या ज्या असणाऱ्या नवदुर्गा आहेत, या नवदुर्गा ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, शैक्षणिक पद्धतीच्या आहेत आणि आज खरं तर तुमची या ठिकाणी निवड झालेली आहे. यामागील कारण काय तुम्ही सांगू शकाल का? का तुमची निवड केली आज तिसऱ्या दिवशी?
तिला काय एवढं माझ्या मुलांनी एवढं केले, हे झाले त्याच्यामुळं.
खरं पाहिलं तर आज तुमची जी निवड झालेली आहे तर तुमच्या मुलाच्या मुळे झालेली आहे.
हा. हा, मुलामुळेच आम्हाला ओळखायला लागले, नाही तर आम्हाला कोण ओळखत होतं का?
तिथं मुलामुळे तुमची खरं तर ओळख झालेली आहे की या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रभर जर म्हणलं तर महाराज या नावाने ओळखलं जाणार जो आपला मुलगा आहे तुमचा, तर त्यांचं मच्छिंद्र वाळंज या नावाने ते ओळखलं जातात आणि त्यांच्या पुढे मग ते गुरु लागलं जातं, गुरुवर्य लागलं जातं आणि महाराज लागलं जातं.
हा, हा, बरोबर आहे. हा, हा.
काय वाटतं, हे लेखाचं जे कौतुक आहे हे समाज तर करतोय, लेखाचं कौतुक त्यांचे जे भक्त आहेत, मित्र परिवार आहे ह्याच्याकडनं तर होतंय, पण आज तुम्हाला काय वाटतं की लेखाचं नाव एवढं लौकिक होत,
मला केवढ एवढं मला आनंद होते, माझ्या लेकाने एवढं केलं हे माझ्या की माझ्या ना स्वप्नात पण नव्हतं माझा लेक एवढा करेल म्हणून. स्वप्नात पण नव्हतं. लय गरिबी काढली बरं माझ्या लेकाने सगळ्यातून आम्हाला वर काढली.
काय इथपर्यंतचा जो प्रवास आहे हा कसा कसा प्रवास आहे, काय सांगसाल?
हा. हम्म?
इथल्या स्टेप पर्यंत कसं पोहोचला?
आता काही नाही.
खर तर अं, आईच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत आणि शून्यातनं अं, विश्व निर्माण क- करणारे जे महाराज म्हणतात तर ते अं, मच्छिंद्र महाराज वाळंज आहे आणि आज डोळे खर तर पाण्याने भरलेलं आहे. आणि या अं, यामागील जे कारण आहे ते पाठीमागे बसलेली जी आई आहे तिचा आशीर्वाद त्यांना आहे इथं.
तिनेच सगळं तिनेच आशीर्वाद दिला म्हणून इथपर्यंत आलेलो आहे, नाही तर आम्हाला स्वतःच घर नव्हतं राहायला.
बर.
तिच्यामुळेच आम्हाला सगळं सगळं एवढं वैभव मिळाले, तिच्यामुळे सगळं मिळाले.
मग गावाकडे राहण्यासाठी घर नव्हतं,
काहीच नाही गावाला आम्हाला, काहीच नाही गावाला, काहीच नाही, काहीच नाही, म्हणजे काहीच नाही आम्हाला.
शेती, मग या देवाचं अं, वेड म्हणू आपण किंवा त्याला नाद म्हणू आपण, हा कसा लागला त्याला दादाला?
हिच्यामुळे सगळं. आ? तिचे लहानपणापासून येते माझ्या मुलांची.
लहानपणापासून देवाची आवड होती त्याला.
हा हा, देवाची आवड आहे लहानपणापासून माझ्या घरात आहे.
मग तुम्ही राहायला गावाला का प- पुण्यामध्ये?
हा, आता पुण्यामध्ये, पहिलं गावाला होतो.
पुण्यामध्ये गावाला. मग घरामध्ये देवी वगैरे होती तुमच्या?
हा, घरामध्ये होती माझ्या.
कुठली देवी होती घरामध्ये?
काळूबाई होती. हा, काळूबाईचं पहिल्यापासून घरात
काळूबाईचं घरात. मग ते काय कुणाच्या वारं होतं कुणाला, जे आपण म्हणू तुमच्याकडे वारं होतं ते देवीचं, आणि तुमच्याकडनं मग ते
माझ्या अंगात. हा, माझ्याकडे वारं होत. हा का, मग तसं मग माझ्या मुलाला म्हणलं तर तूच बघ सगळं, माझ्याने होणार आहे का एवढं? हा
म्हणजे देवाची आवड ही जसं आपण राजकारणाचं बाळकडू हे घरातनं मिळतं, तशी देवाची आवड ही आईकडनं मिळाली आहे.
हा हा.
आणि आईला असणारी आवड म्हणजे जन्म देणारी आई आणि सांभाळ करणारी आई, त्या दोन आयांमधनं वाढणारा हा मच्छिंद्रनाथ. म्हणजे मच्छिंद्राचा जर अं, काय मच्छिंद्र नाव जे ठेवायला ठेवलं तर काय म्हणून ठेवलं मच्छिंद्र नाव?
हा? देवाचं नाव ठेवलं मच्छिंद्र म्हणून.
मच्छिंद्र
हा, देवाचं ठेवलं.
एक
खंडोबा त्याच्या अंगात बारा वर्षाचा होता, तसं त्याच्या अंगात खंडोबा यायला.
खंडोबाचं वारं बारा.
हा, तसं त्याच्या अंगात खंडोबाचं बारा.
हा,
हा, ते- हा, लहानपणापासून यायला लागलं यायला लागलं बरं. आमची तर अवपत नव्हती, काय त्याचा खर्च करायला, काय करायला, काहीच करायला अवपत नव्हती.
देवाचं काय करणार,
जसं आता जसं मग भिग्या आपलं तसं मग आईने साथ दिली, तसं मग त्याने आपलं तो सगळं करायला.
काळेश्वरीने आशीर्वाद.
हा, तिने साथ दिली.
खरं तर आता हे पाहिलं तर आपण एका बाजूला म्हणतो की नाही का की अ, अ, अनेक देव आहेत त्याच्यामध्ये. मग त्या आज संपूर्ण महाराष्ट्रामधलं जर मंदिर पाहिलं तर या वारजेमध्ये बसलेले मंदिर हे कोणीच काळेश्वरीचं मंदिर अ, बसवलेलं नाही किंवा त्या काळेश्वरी मातेला बसवलं. तुमचे काळूबाई असेल, तुळजापूर असेल, अनेक देवा या घरोघरी बघायला मिळतात, पण ह्या देवीचं अ, बघायला नाही मिळत कुठं.
हा,
आणि हे अ, महाराजांनी या ठिकाणी ती स्थापना केली खरं तर. मग काय कसं केली त्यांनी स्थापना ही
चांगलं केलं सगळं, सगळं व्यवस्थित केलं त्यांनी.
मंदिराचं?
तिकून देवी आणली, मंदिर बांधलं, सगळं व्यवस्थित सगळं त्यांनी केलं.
आज एवढा मोठा लावाजामा तयार केलेला आहे,
हा हा
एवढा मोठा आज लावाजामा जमा झालाय त्या ठिकाणी.
हा, एवढा मोठा झालाय. लोकांनी पण साथ दिली त्याला, सगळी चांगली आहेत लोक.
सगळी लोक चांगली आहेत तिचे बिचे.
मग एका बाजूला जर काही वेळेला असं म्हटलं जातं नाही का की अंगात येणं हे खोटं असतं किंवा मग अंगात येणं हे अंधश्रद्धा म्हटली जाते, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
खरंय सगळं, खरंय सगळं.
ते प्रत्यक्षात पाहायला पाहिजे.
हा, खरंय सगळं. लहानपणापासून आहे त्याच्या अंगामध्ये.
म्हणजे आई एक आई खोटं बोलू शकत नाही, कारण तो बारा वर्षाचा असल्यापासून तुम्ही त्यांना हे करताय आणि आज एवढं मोठं लावाजमा हा उभा केला, एवढं देवीचं हे स्थापना केली, खंडोबाची स्थापना या ठिकाणी आहे.
बारा वर्षाचा होता.
या याची ओळख करून द्या. याची कुठली या बाजूला काय आहे, हे देवीचं काय नाव आहे त्याला?
हा, तुळजा आहे, तुळजाभवानी.
तुळजाभवानी आहे तिथे. याला हे
हा, ही ना, ही ना महाकाली.
महाकाली आणि पलीकडे तुमच्या आहे ती काळूबाई आणि ते पलीकडे आहे ते अजून मळाई आहे आणि इकडे आहे ते खंडोबाचं हे ठिकाण.
काळूबाई. हा, हे मळाई. हा, मळाई. खंडोबा.
किती वारी आहेत अंगामध्ये महाराजांच्या अंगामध्ये?
खंडोबा. हा,
किती वारी आहेत?
आहे अं, चार पाच वारी आहेत.
चार पाच वारी आहेत.
चार पाच वारी आहेत.
आणि किती लोक असतील आता त्यांचे? आपण त्याला म्हणतो गुरु आणि शिष्याचं जे नातं म्हणतो, तर आपण पाहतो दर मंगळवारी आमुषा पौर्णिमेला हे तुडुंब भरलेलं असतं.
हा,
तर किती लोक असतील तरी महाराजांचे, आपण शिष्य म्हणतो त्याला, भरपूर लोक.
फुल भरलेलं आहे. भरपूर लोक आहेत, भरपूर लोक आहेत.
मग हे सगळं करत असताना एक आई म्हणून तुमच्या काही चुकीची तक्रार आली का हो काही? एवढ्या वर किती वर्ष झालं, आज काय वय आहे महाराजांचं?
नाही, काहीच नाही. हा, महाराज आता किती वर्षाचे आहे?
अडतीस वय आहे. म्हणजे आता एवढं बारा वर्षामध्ये जरी आपण हे म्हटलं तरी मग आज ह्या वयामध्ये काय चुकीची नाही का एखादी म्हणतो की डॉक्टरांकडनं एखादी चुकीची घटना घडते, ऑपरेशन करताना, डिलिव्हरी करताना असं किंवा काहीतरी करताना एक, मग आज महाराजांची अशी काही चुकीची घटना आली का तुमच्या कानावर की नाही मावशी तुमच्या मुलांनी हे चुकीचं केलेलं आहे?
हा, हम्म. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आज
आपले ना सगळ्यांचं आमचं चांगलं झालेलं आहे सगळ्यांचं.
चांगलं झालं. आजपर्यंत तुमच्याकडे एकही तक्रार नाही.
कुणी नाही, काहीच नाही.
आज कोरोनामध्ये सगळ्यांनी घरं बंद ठेवली होती आणि तुमच्या मुलाने दरवाजा उघडा ठेवला होता, कोणी पण या आणि जेवून जा.
चालू होतं सगळं. हा, नाही रागावलं, जाऊ दे ना, जाऊ दे, करू दे.
तुम्ही त्याला रागवले नाही का? का नाही रागवले?
त्याचे त्याच्या इच्छेने चालले, चांगलं करतोय तो, अन्नदान करतोय चांगले.
हा, आपण कोरोना म्हणजे मरणाची भीती होती ना ती कोरोना, लोकांनी दरवाजे बंद करून घेतले होते,
काहीच नाही वाटलं, काहीच नाही वाटलं. आम्ही सगळं तिच्यावर ठेवलं.
देवीवरती सगळं ठेवलेलं होतं. रोजचं जेवण या ठिकाणून जात होतं, लोकांना वाटप करत होतो.
हा, तिच्यावर. हा, कधीच कधीच नाही रागावलं, कधीच कधीच नाही.
कधी कधी तुम्ही रागवले नाही? नाही राग रागवले. मग देवीवरती
सगळं तिच्यामुळे आपलं हे आहे. सगळं तिच्यावर टाकलं. आम्हाला कुणाला नाही काय झालं, ती होती आमच्या पाठीमागे.
मग त्यांच्यामुळं महाराजांचे आता एवढे लोक येतात, एवढे शिष्य येतात, त्यांच्यामुळे तुम्हाला काय त्रास होतो का?
आम्हाला काहीच त्रास नाही, उलटी सगळी चांगली आहेत आम्हाला.
सगळे चांगले आहेत तुमच्याकडे.
सग माझ्या लेकानी आहे ना, माझ्या लेकांनी आहे ना, हा, माझ्या लेकानी आहे ना, नातेवाईका बक्षी नातेवाईका बक्षी एक गोत ज्वलले ना, हेच आम्हाला येळेला कामाच्या ना.
नाते नातेवाईकांपेक्षा हा गोतावळा जो आहे हा छान आहे. हा,
हेच बोत चांगले, सगळं सगळे पोटभर सगळे बोलत्यात, सगळे चांगली.
कायम आमचं घर भरलेले, कधी घर रिकामा नाही आमचं, याच्यातच अभिमान आहे.
म्हणजे एक काळ गावाला राहणारा घर नसताना आज तुम्ही जे तयार केलेला जो हा राजवाडा म्हणू किंवा देवीचा वाडा म्हणू आणि या वाड्यामध्ये कोणी या कोणी राहा अशा परिस्थितीमध्ये दिसत.
काहीच नाही आम्हाला. हा, कोणी येईना.
म्हणजे त्याच्यामुळेच नाव काळेश्वरी अन्नदान क्षेत्र फाउंडेशन ते त्यासाठीच नाव कदाचित तो दिलेला असावं की या ठिकाणी आलेली व्यक्ती उपाशी जात नाही असं आपण त्यांना.
काही नाही. हा, नाही नाही, कोणीच उपाशी जात नाही. त्याच उलट चांगले आशीर्वाद आहे उलट आम्हाला त्या लोकांना.
काय आता तुमच्या मुलाकडनं, महाराजांकडनं नाही, तुमच्या मुलांकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
कोणाला
मुलाकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे आता? काय त्यांनी करावं, अजून काय करावं?
काय नाही. आ? त्याच्या हाताने तो आजच सेवा करू दे, असंच सगळे त्याच्या पाठीमागे राहू दे, दुसरं काही नाही आम्हाला.
आणि महाराज म्हणून काय सांगताल तुम्ही?
आ?
महाराज म्हणून काय सांगताल? मुलगा म्हणून नाही, महाराज म्हणून काय सांगाल?
मग त्यांना त्यांना आता अभिमानच नाही त्याला.
खरं पाहिलं तर या ठिकाणी महाराज आणि मुलगा याची जर तुलना करावी तर ह्या आईकडनं शिकावं की जर मुलगा म्हणून जर पाहिलं तर त्यांनी ह्याची भराभर भराभर लोकांची भरभराट त्यांनी अशीच करीत जावी म्हणून आईने दिलेला हा आशीर्वाद आहे मच्छिंद्र महाराज वाळंज यांना. आणि जर महाराज म्हणून शब्दाचा जर उल्लेख केला तर त्यावेळेला त्यांच्या बहिणीकडनं आईकडनं आपल्याला समजतंय की माझ्या भावाला, माझ्या मुलाला महाराज या शब्दाचा कुठेही गर्व नाही आणि हा एकमेव असा अवलिया हा शब्द आपण त्यांना वापरतो या ठिकाणी. हे अनेक मंगळवार, अनेक शुक्रवार, अनेक आमुषा, अनेक पौर्णिमा जे त्यांचे काही या ठिकाणी कोडी घेऊन येतात आणि त्यांना या ठिकाणी कोड्यांचं उत्तर हे एकशे दहा टक्के त्यांचं दिलं जातं. आईनेच कबूल केलेलं आहे स्वतः की या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस हा कमीत कमी पाणी जेवण घेतल्याशिवाय घराच्या बाहेर जात नाही. आणि आजपर्यंत ज्या वेळेला अंधश्रद्धेचा जर विचार केला तर आईकच कुठलीही तक्रार मुलाची आलेली नाही, त्यामुळे महाराजांचा हा विषय तर खूप वेगळाच आहे. आणि जर तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामधलं एकमेव असणारं हे काळेश्वरीचं मंदिर आहे, या ठिकाणी अनेक देवदेवतांचं या ठिकाणी दररोज वेगवेगळ्या पद्धतीची पूजा केली जाते. आणि जर दर्शनासाठी यायचं असेल तर पुणे शहरामधील वारजे माळवाडी ठिकाणी असणारं गुरुवर्य महाराज मच्छिंद्र महाराज वाळंज काळूबाई मंदिर आणि जे काळेश्वरी अन्नदान क्षेत्र फाउंडेशन नावाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची ओळख आहे. आपण नक्कीच या ठिकाणी याल आणि महाराजांना भेटून आपल्या असणाऱ्या ज्या अडचणी आहेत या तुम्ही या माध्यमातून नक्कीच सोडवसाल अशी सुद्धा देखील या ठिकाणी ग्वाही आईकडनं दिली जाते. माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी झाली जाते. आजच्या ज्या नवदुर्गांपैकी ज्या आजची दुर्गा जी आपल्याकडे होती तर खरं तर आमच्या असणाऱ्या या मातोश्री आहेत आणि मुलाचं कौतुक करताना आईचं भरलेलं जे डोळ्यातनं येणारं आनंद अश्रू जे आहेत हे आज या ठिकाणी आई कुठेही लपवू शकली नाही. मुलगा कितीही मोठा झाला तरी आई ह्या आईला तो मुलगा आपला बाळच असतो. आज या ठिकाणी या सिद्ध झालेला आहे. बरोबरच असणारी बहिणीने देखील भावाचं कौतुक त्याच पद्धतीने केलेलं आहे, कारण लहानपणापासून एकत्र वाढणारे बहीण भाऊ लग्न झाल्यानंतर वेगवेगळे होतात, परंतु आज या ठिकाणी जरी पाहिलं तर ती बहीण त्या भावाच्या पाठीवरती ज्या पद्धतीने देवीचा आशीर्वाद आहे त्याच पद्धतीने मच्छिंद्र महाराज वाळंज यांच्या पाठीमाग तेवढ्याच ताकदीचा अधिकार त्यांच्या आईचा, त्यांच्या बहिणीचा आणि त्यांच्या बायकोचा हा असणार आहे, यामध्ये तीळमात्रही शंका नाही. कॅमेरामन हरीश म्हात्रे सह संपादक पप्पू गंधारे, माय मराठी न्यूज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या my Marathi twenty four by seven news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.